नमस्कार, जोशीज मुतपाकखाना या माझ्या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मिसळ. त्यासाठी पांढरे वाटाणे बुडतील इतकेच पाणी घालून शिजवून घ्यावे. त्यामुळे साली निघण्यास सहज सोपे होते. इथे मी भिडाचा तवा वापरला आहे. 2 चमचे तीळ कोरडेच भाजून घ्यावे. 1 चमचा तेल घालून बारीक चिरलेला कांदा छान भाजून घ्यावा. पाव वाटी सुके खोबरे मी छान भाजून घेत आहे. भाजलेले सर्व जिन्नस व 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, थोडेसे पाणी घालून मी वाटून घेणार आहे. एका कढईत 5 ते 6 चमचे तेल घालणार आहे. तेल थोडे जास्तीचे लागेल. तेल गरम झाल्यास पाव चमचा मोहरी घालावी. मोहरी तडतडल्यास पाव चमचा जिरं घालावा. 8 ते 10 पाने कढीपत्त्याची घालावीत. लगेचच बारीक चिरलेली कोथिंबीर घालावी, यामुळे तर्री सुंदर होते. चिरलेला टोमॅटो घालावा, छान परतवून घ्यावा. आता वाटण घालूयात, तेही छान परतवून घ्याऊयात. पाव चमचा हळद व 2 ते 3 चमचे घाटी मसाला घालूयात. लाल तिखट घालण्याची गरज नाहीये. हा मसाला उत्तम तिखट आणि चवदार आहे. तर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं छान तेल सुटू द्यावे व त्यानंतर आवडत असल्यास रंग येण्यासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर घालावी. गरम पाणी घालावे. सफेद वाटाणे घालावेत. चवीनुसार मीठ घालावे. मीठ अगदी शेवटी घालावे.
झाकण ठेवून छान दणदणीत उकळी काढून घ्यावी. 5 ते 10 मिनिटात आपली खमंग तर्रीदार झणझणीत अशी मुंबईची मिसळ तयार होते. रेसिपी आवडल्यास नक्की करून पहा. धन्यवाद.